नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी खास भेंडीची रेसिपी घेऊन आली. भेंडी तर तुम्ही बरेच वेळा केली असणार आहे, तुम्हाला येत पण असणार आहे, वेगवेगळ्या प्रकारची भेंडी करत असणार आहे तुम्ही, पण ही प्रकार तुम्ही केला नसन आणि केला असला तरी असे मसाले वापरून हे मा सगळं करून मुळीच केलं नसणार आहे. ही करून पहा एकदा, ही पद्धत वेगळी आहे, खूप छान आहे. भेंडीची चव कोई गुणांनी वाढती, म्हणजे बऱ्याच प्रकारे येते सर्वांना भेंडी, पण अशा प्रकारे तर येत नसणार आहे. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पहा, अगदी सोपा व्हिडिओ आहे पण खूप काही सांगून जाणारा आहे व्हिडिओ. तर इथे बघा भेंडी घेतलेली आहे अर्धा किलो मी, आणि ही अशी कापून घ्यायची, अशी मधी क मारायची कट आणि परत तुकडा करायचा त्याच्यामध्ये, लाईन पाडायची, तुकडा करायचा. हे बघा अशी करायची आणि मध्ये कट मारून घ्यायचा. अशा प्रकारे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली होती भेंडी आणि तिला कापून घेतली. आता इथे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, भाजले होते, त्याची साल काढून टाकते आता मी. अशा पद्धतीने त्याची साल मी सगळी अशी चुरगळून चुरगळून हाताने काढून टाकणार आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण निघन तेवढी काढून टाकणार आहे. तर पहा तुम्ही आता पुढे गेला तुम्हाला कळेनच किती निघणार आहे, काय का करणार आहे ती. ही भेंडी चवीला तर छान लागणारच, पण वेगळं काहीतरी तुमच्या तुमच्या म्हणजे तुम्हाला वाटणार का आपण वेगळं काहीतरी खाल्ले असं. हे दाणे आपले कुठं झालेले आहेत काढून, हे आता मिक्सरला लावलं मी. पहा आता काय काय घालते. इथे चांगले मूठभर बघा लसूण घातलेलं आहे, दहा बारा पाकळ्या जरी लसणाच्या असतील ते घातलेलं आहे. आता ते मी वाटून घेतलं, मिक्सरला जाडसर वाटून घेतलं. कसं वाटलं ते दाखवते तुम्हाला. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, हे पहा बेसन आपला चणा डाळीचं पीठ असतं ना, बेसन पीठ ते घेतलेले. एक पळीभर तेल ओतलेलं आहे मी त्याच्यात. पाहता एक पळीभर तेल ओतलं आणि ह्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं, एकदम असं रंग आला पाहिजे त्याला चॉकलेटी जसा सारखा जरासा असा रंग आला पाहिजे, एवढं छान भाजायचं. कमी गॅसवर मंद छान असं खरपूस भाजून घेत, मग तुम्हाला कळेल कसे भाजले ते. हे बघा मस्त भाजून घ्यायचं त्याला. आता हे छान असं आपण लाडूला कसं बनव भाजतो त्या पद्धतीनेच भाजायचं, अगदी मस्त खरपूस सुगंध सुटतो त्याचा. हे भाजताना सुद्धा घरामध्ये सुगंध दरवळतो, लाडूचा कसा दरवळतो तसंच, म्हणून अशाच पद्धतीने भाजायचं. तर हे बऱ्यापैकी आपलं भाजून झालेलं आहे, तर एकदम चिटकून गेले बघा त्याला, पण हे छान भाजलेलं आहे. मी आता ह्याच कढईमध्ये असंच ठेवणार आहे, का की जरा आणखीन मुरल मग आणि आणखीन आणखीन त्याला खरपूस रंग येईल, म्हणून थोडंसं असंच ठेवणार आहे. बंद केलेलं आहे गॅस आणि असंच मी ठेवून देते, दुसरी तयारी होतपर्यंत आपली.
मग नंतर घेणार आहे. हो का, तर गरम आहे ना कढई तरी पण ते जळते बघा, लागते खाली. आता ही भेंडी कापून झालेली आहे सर्व आपली, मस्त सर्व झालेली आहे बघा कापून. आता ही भेंडी मी बाजूला ठेवणार आहे आणि आता पुढे त्याचा मसाला भरायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर काय मसाला भरणार आहे आणि भेंडीत काय काय टाकणार आहे ते पण पहा. इथे हे पीठ बघा छान खरपूस भाजले, मस्त हे घेतलेलं आहे. छान असं बघा कढईत ठेवलं तर लगेच थोडा रंग आलेला आहे काळा, पण चालतंय, तो रंग हवीच आपल्याला, खरपूसपणा हवीच त्याच्यात. ते मुद्दामच मी ठेवलं होतं गरम कढईमध्ये. हे बघा एक कांदा कापलेला आहे, कोथिंबीर कापलेली आहे आणि हा दाण्याचा कूट आणि लसूण घातला होता ना आपण, ते वाटलेलं. मसाला पहा जरा लक्ष देऊन कुठला कुठला वापरलेला आहे बघा. बेसन पीठ आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि दाण्याचा कूट, लसूण हे सर्व मसाला आहे आपला. आता ह्याच्यात मी एक चमचा भरून मालवणी मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकले आहे, हळद टाकलेली आहे. रंग छान येण्यासाठी लाल तिखट वापरलेला आहे. अजून थोडा वाटला मला कमी, मग थोडासा आणखीन अर्धा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आता मीठ टाकायला लागणार आपल्याला, हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा सर्व मसाला एकजीव करायचा आपल्याला. ह्याच्यात थोडंसं तेल पण घालायला हवी. हे पळीवर तेल घातलेलं आहे छोटीच, म्हणजे स्पूनभर म्हटलं तरी चालेल. आता हे सगळं एकजीव करायचं आपल्याला मसाल्याला. हे बघा सर्व एकसंघ झाला पाहिजे मसाला. छान गोळा तयार झालेला आहे त्याचा. आता आपण भेंडी घेऊया. ही भेंडी ना अर्धी अर्धी कापलेली आहे, त्याच्यात भरायचा आपल्याला हा मसाला. थोडा थोडा का होईना भरायचाच, पण जेवढा बसन तेवढा. हा संपूर्ण मी मसाला भरून घेते अशाच पद्धतीने भेंडीत. हे बघा थोडीशी दाखवते तुम्हाला, मग भरल्यावर परत दाखवते. कसं दाखवण्याचं कारण म्हणजे मैत्रिणी मग कशा बोलतात, ताई तुम्ही एकच दाखवलो, अजून एक दोन दाखवायला हवी होत्या, म्हणून मी जास्त दाखवते जरा. कमेंटमध्ये येतं, ताई तुम्ही एकच का दाखवलं, अजून एक दोन दाखवायचे ना, असं पण होतं कधी कधी. म्हणून मी एक दोन जास्त दाखवते तुम्हाला, का नको कोणाला समजावं लाग, मेन गोष्ट समजलं पाहिजे तुम्हाला, व्हिडिओ तुम्हाला आलं पाहिजे हे सर्व बनवता. बघा संपूर्ण भरले आहेत आणि किती देखणे दिसतात या सिम मिरच्या, मिरच्याच म्हटलं, भेंड्या. खूप ही भेंडी वेगळी मसाला वापरून वेगळी पद्धत केली असेल. मी तुम्हाला बोललेले ना, तुम्हाला येत असणारी भेंडी वेगवेगळे प्रकार, पण हा प्रकार नसेल आला मैत्रिणींना, आला असला तुम्ही केली असली तरी पण हा मसाला वापरून किंवा ही पद्धत करून नसेल केली, एकदा करून पहा ही पद्धत करून, तर तुम्हाला समजेल चव कशी आहे. मी बरेच प्रकार दाखवलेले आहेत भेंडींचे, भरपूर प्रकार आहेत भेंडींचे. तर इथे मी एक पळीभर तेल ओतलेलं आहे कढईमध्ये आणि एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. जरा फुलली का मग जिरं टाकलं, छान दोन्हींना फुलून द्यायचं. कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि भेंडी सोडून द्यायची लगेच. परतायची नाही जास्त ह्यांना, कढीपत्त्याला आणि कोथिंबीरीला, का की आपल्याला भेंडी परतायची आता. भेंडीत पाणी बिलकुल वापरायचं नाही, भेंडी चिकट तर होणारच नाही तुमची, पण भेंडी एकदम मोकळी फडफडीत आता तुम्हाला वाटेल काहीतरी खावं असं, म्हणजे पटकन खावं असे अशी होणारी टेस्ट. वरती मसाला बी राहिलेला थोडाफार होता तो वरून सोडलेला आहे. आता हिला छान उलटी पालटी करायची. भेंडीला वेळ लागत नाही शिजायला. भेंडी हिरवी राहण्यासाठी काय करावं लागणार आहे, टिप्स आहेत मधी मधी, त्या पण पहा. भेंडी जर तुम्हाला हिरवी म्हणजे काळी नको पडायला, त्यासाठी काय करावं लागेल, भेंडी चिकट न होण्यासाठी काय करावं लागेल, म्हणजे अनेक टिप आहेत, तुम्ही पहा व्हिडिओ. तर इथे परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे, का की भेंडी टाकली ना वरून आपण आता, म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. छान परतून परतून घ्यायची चांगली हिला पहिलीच, नंतर थोडा वेळ काहीतरी पंधरा सेकंद, जास्त नाही, पंधरा सेकंदामध्ये परत काढायचं आहे. मैत्रिणींना टिप सांगते तुम्हाला, जर जास्त वेळ आपण भेंडीत झाकण ठेवलं ना तर भेंडी काळी पडती लगेच.
म्हणून भेंडीत झाकण ठेवायचं नाही. थोडा वेळ ठेवलं नुसतं त्याची वाफ बनण्यासाठी आणि नंतर लगेच काढून टाकायचं, का की आपल्याला भेंडीचा रंग तर ढलला नाही पाहिजे, भेंडीची चव तो ढलली नाही पाहिजे, अशा पद्धतीची भेंडी करायची. म्हणून झाकण ठेवायचं आणि लगेच दोन मिनटं दोन मिनटं नाही पंधरा सेकंदामध्ये परत काढायचे झाकण. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाही तर भेंडीचं सगळं फसनून फसून जात ना तुमच्या. म्हणून तुम्हाला मैत्रिणींना पहा, काही लोक म्हणतात आमची भेंडी काळी पडती हो, आमची भेंडी खूप चिकट होती हो, म्हणजे काय करायला लागेल त्याला. तर हे पद्धत माझी करा. भेंडीवर जास्त वेळ झाकण ठेवायचे नाही, फक्त हवा बंद होण्यासाठी थोडीशी त्याला ऊब येण्यासाठी झाकण ठेवायचं. आणि ती वरून झाकण असतंच, तर त्याच्यामुळे त्याचा घाम पडतो, पाणी त्याचं त्याच्यात कुठलाही पदार्थ असेल त्याच्यात, आणि नंतर मग काळं पडतं, असं होतं. आता मी ज काढलेली आहे, खोबरं टाकलेलं आहे वरून, जरा बघा किती देखणी दिसते, किती सुंदर दिसते का नाही, वाटतं का नाही आत्ताच लगेच खावं म्हणून. अशी ही भेंडीची माझी रेसिपी आहे. नक्कीच आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली माझी ही भरली भेंडी, आवडली का तुम्हाला? अगदीच चमचमीत दिसती, पहा किती सुंदर आहे का नाही.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले तर घ्याच, पण माझी भेंडी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच पाठवा. बाय.